मी काय म्हणतो सुनील, तुला तर माहीत आहे, आपली 50 एकर जमीन होती, त्यातली 25 एकर तुझ्या बाबाच्या नावाने होती, 25 एकर माझी होती. त्या 25 एकरातली 16 एकर मी कसं तर अडचणीमुळे जरा विकल्या गेली होती. मग राहिलेली 9 एकर आहे ते बाबांनी तर त्यांच्या ताब्यात घेतली, म्हणजे माझ्याजवळून सह्या वगैरे घेतल्या आणि त्यांच्या नावाने केली वाटते बहुतेक. मग बाबाजवळच होती तेव्हापासून, बाबा वायात जायत ते सगळं पीक आता बाबा होते तर ते टेन्शन नव्हतं, पण आता बाबा नाही राहिले तर म्हटलं काय आता ते 9 एकर मग माझ्या ताब्यात दिली तर जमल, मी आपलं पाहतो तिचं.
हो, बोलले होते मला बाबा, तुमची जमीन बी आपल्याजवळच आहे म्हणून. पण मग त्याचं काय आता ते तुम्ही काय परके थोडी आहे. आता कसं आहे माहिती आहे का, आतापर्यंत बाबा होते तर बाबा सगळी शेती सांभाळत होते, मला बी काही टेन्शन नव्हतं, इकडलं सगळं शेतीचं गीतीचं सगळं तेच पाहायचे, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. पण आता म्हटलं आता बाबा नाही राहिले, आता मला पण काही आता शेतीमध्ये काही जास्त लक्ष टाकता येत नाही ना, काय ते केलेलं नाही काम. तर माझं म्हणणं असं आहे की बा तुम्हीच करा, तुम्ही आपली आता सगळी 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 शेती तुम्हीच पहा, काय पीक होते काय नाही ते तुम्हीच लक्ष टाका ना आता याच्यात.
हो पाहतो ना सगळी शेती, काय तसं काही नाही, पण मला मला वाटते बा ते माई 9 एकर जर ते माझ्या नावाने करून दिली असती तर म्हणजे मग बरं झालं असतं, म्हणजे ते मी पाहत होतो माई आणि हे बी दोन्ही सांभाळत होतो, तसं काही टेन्शन नाही.
9 एकराचं असं काय आहे हो, ते का तुम्ही काय फरके थोडी आहे. आता याच्यातलं पीक गीक सगळं तुम्ही पाहत जा, सगळं काय आहे ते खर्च पाणी हे ते सगळं मला जरा आधार होते.
हो पण मी काय म्हणत होतो, अरे सुनील आहे का रे घरी?
अरे यावं शांताराम काका.
मी काय म्हणत होतो, तू म्हणे ना ते आपल्या गुरांसाठी पानवटा बांधायचा आहे, त्यामुळे म्हणून चाल म्हटलं ते पाहून घेऊ म्हटलं, ते बांधायचा कुठं बांधायचा काय नाही ते जसं जागा गिगा सगळं पाहून घेऊ, आणि ते पाणी गिनी कुठून आणायचं त्याच्यावर ते पाहू ना, पाईपलाईन टाकून आणावं लागेल ना ते.
बरं ठीक आहे, पाहू ना, चला मग, चला कुठं आहे ते दाखवा मला, कसं कुठं बांधायचे काय ते. काका येतो मी, ते जरा आपल्या कसं गुरांसाठी पानवटा बांधायचा आहे, कसं तेवढंच बाबाच्या नावाने तेवढंच हे होते बा. शेतीचं सांभाळा ना तुम्ही, शेतीचं पाहून घ्या तुम्ही, काय वाटलंच तुम्हाला काय बोलायचं असेल तर मग बोलू आपण संध्याकाळी वाटलं शेतकरी. शिवलाल भाऊ गेले वावरात, जा जरा चक्कर गिक्कर मारून पहा बरं काय कसं काय काय नाही काम होते नाही होत, बरोबर चक्कर राहून मारा तिकडे जरा.
पाय आता मी चक्कर मारून लगेच घरी चाललो होतो बरं, हे आलेत, बरं झालं बा जरा वेळ थांबलो, नाही तर आणखी मी घरी गेलो असतो तर यांनी पाहिलं असतं की घरी इथं नाही म्हणून तर बोंब बोंब मारली असती, इथं नाही इथं नाही. बापरे मोतीराम भाऊ आले बी तुम्ही तर लगे, मानलं बा तुम्हाला, कामाच्या माणसाला घरी करमत नाही बा, म्हणून तर आले वाटते इकडे तुम्ही वावरात चक्कर माराले.
काय बाबा गावात कोण नाही राहत ना, एकदा कसं आहे आता मी तुम्ही जास्त दिवस राहिलो नाही, त्याच्यानं जास्त ओळखी बी नाही. चला म्हटलं जरा वावरात तरी चक्कर गिक्कर मारावं जरा, गमती इथं जरासं.
तुमचं बरोबर आहे, पण माझ्या इकडे नुकसान होते ना, तुम्ही जर नाही आले तर माया बरं आहे, मस्त मी राऊंड मारतो ना आपल्या घराकडे चालतो, इकडे काही टेन्शन नाही राहत मला. तुम्ही जर आले वावरात तर मला तंग राहावं लागते ना वावरात. बरं मी काय म्हणतो मोतीराम काका, काय झालं, बोलले गिल्ले का सुनील जवळ? सुनील तर आला वाटते ना रात्री, बोलले का त्यासोबत?
हो काढली होती मी त्याला गोष्ट, बोललो त्यासोबत, पण ते म्हणे का आता मी इकडे मुंबईला राहतो म्हणे, शेती किती पाहणार का, आता माझ्या काही लक्ष टाकणं होत नाही म्हणे, तुम्हीच सांभाळा म्हणे सगळी शेती, ते 9 एकर घेतल्यापेक्षा सगळ्या शेतीवर तुम्हीच लक्ष द्या म्हणे, काय पीक गीक काय ते पाहत जा म्हणे तुम्हीच.
होते का काय आपलं कमिशन हे? कसं आहे ना, वावर जर इकलं तर आपल्याला त्या बाया तिकडून कमिशन भेटणार आहे ना. हे जर शेतीत लक्ष टाकायला लागला तर याला काय वरलीवाल्याला काही काम नाही, बसते इथं झाडाकडे येऊन पेन आणि वही कागद घेऊन, आणि आपल्याला तंग राहा लागत जाईन. इथं वावरात आता काम करावं लागेल. आता हे ना, हे जर नसलं तर आपल्याला टेन्शन नाही, कधी या आणि कधी जा, कधी पपया घेऊन जा का काही करा, कोणी काही म्हणणं नाही, काही नाही. पाहा लागेल याला, काहीतरी हुसका लागेल.
अरे शिवलाल, काय विचार करू राहिला?
हो, मी विचार करू राहिलो, किती साधे तुम्ही आहे, किती साधा स्वभाव आहे तुमचा. पहा बरं. म्हटलं का सुनीलनं तुम्हाला 9 एकर देतो म्हणून तुमच्या नावानं करून, म्हटलं का?
9 एकर नावानं करून देतो असं काही म्हटलं नाही, पण ते वा म्हणे, सगळी शेती तुम्हीच वा म्हणे, तुम्हीच लक्ष टाका म्हणे याच्यात आता.
हो, ते बरोबर आहे राजू, पण तुमचा स्वभाव लय साधा आहे हो, तुम्हाला समजलं नाही त्याचा डावपेच. हां, आता ते तुम्हाला वा म्हणते म्हणजे कसं नोकरासारखं, पा शेती वाहून घ्या असं दिवाणजीसारखं. हां, पण सगळे व्यवहार त्याच्या हातात. आता हा माल जर गेला तिकडे मार्केटमध्ये तर सगळा पैसा त्याच्याच खात्यात जाते ना, तुमच्या हातात काय येणार आहे? तुम्ही पडले साधे माणसं, तुम्हाला काही त्यांची हुशारी समजली नाही.
हुशारी म्हणजे?
चला तिकडे चला, तुम्हाला सांगतो. इथं विहिरीजवळ कोणी कोणी येत राहते आणि ऐकत राहते आपल्या गोष्टी. चला तिकडे ते पपईच्या तिथं चला, सांगतो तुम्हाला सगळं. का मला सांगा, तुम्ही जेव्हा ते मागची तुमची जमीन विकल्यानंतर राहिलेली 9 एकर जमीन उत्तम काकांनी ते तुमच्या नावावर ठेवलेली आहे का? मला वाटते बहुतेक त्याच्या नावाने केली वाटते स्वतःच्या. मला सांगा, उत्तम काकाच्या नावाने जर ते तुमची जमीन असल तर आज त्याचा अधिकार कोणावर जाते? सुनीलच्या नावाने येते ना, तुमच्या पोराला थोडी भेटणार आहे. तुम्हाला तुमच्या पोराला भेटायला पाहिजे होती ना. तर तुमचं पोरगं आहे लहान, आता काही बोलणार नाही. आणि तुम्ही आता तुम्ही नसल्यावर जर पोरगं मागायला गेलं तर त्याला भेटेल का ते जमीन? ते घेऊ शकते का त्याच्याजवळून?
हो ले का शिवलाल, तू म्हणते ते बरोबर आहे रे, बरोबर आहे का? त्याच्या उत्तमच्या नावाने जर ही जमीन असेल तर सरळ सरळ त्याच्या पोराला भेटेल ना, माझ्या पोराला काहीच नाही भेटणार ना मग. ते का तू का बरोबर आहे रे तुझ्या दिमाग, माय का माझ्या लक्षातच नाही आलं रे हे.
म्हणून तर म्हणतो, तुम्ही त्याला असं म्हणा की म्हणा, माई 9 एकर मा नावानं पहिले करून दे म्हणा, मग बाकीचं काय शेती वाहायचं नाही वाहायचं ते मी नंतर पाहतो म्हणा.
मगाशीच मस्त हुर आलं होतं ना आमचं बरोबर रे, पण ते शांताराम आला ना मधात, ते काय त्याच्या बाबाच्या नावाने काय पानपोई टाकते म्हणे का, का पानवटा बांधते काय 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 चालू होतं त्याचं, त्याच्यानं ते गेला तिकडं.
हो, तेच म्हणतो ना, पानवटे नाही ते काय, वृद्धाश्रम काय काढल, काय काय काढल, तुम्ही स्वभाव माहित नाही का? उत्तम काकासारखा स्वभाव आहे त्या पोराचा. उद्या पुढे चालून हे ते सगळी जमीनच दान करून टाकलं एखाद्या वृद्धाश्रम आले नाही तर कायले, तर मग तुम्हाला काय भेटणार आहे?
अरे असं होऊ देतो का मी? आज संध्याकाळी गोष्ट काढतो बा त्याले, माई 9 एकर मा नावानं करून दे म्हणतो. ऐकलं नाही तर मग पाहतो मी, मी नाही, मी ऐकत नाही त्याचं आता.
करून घ्या तुमच्या नावाने. बा, काही अडचण आली तुम्हाला सांगा वाटलं शकपरी, आपण वकिलाच्या यानं करू, मार्फत करू, काही ना काहीतरी करू. पण तुमच्या नावानं असली म्हणजे तुमचा अधिकार राहते. उद्या तुम्हाला लिकाची असली तरी टेन्शन नाही ना हो. मी काय म्हणतो, कालचा आकडा आला का मग? काय ते 4 न 5 का 5 न 4 लावत होते तुम्ही, ते आला का मग?
नाही ले का शिवलाल, जराशानं हुकलं का? मी 4 न 5 लावला, ते 4 न 6 आला. माझा विचार झालता बरं 4 न 6 बी लावून द्याव, पण का तेवढे पैसे नव्हते म्हणून मी ते दोनच लावले.
तसं असते, पैसा जवळ असला की बरोबर सुचते माणसाला आणि माणसाचा फायदा होते बरं. तुम्ही एकदा हे वावर ताब्यात घ्या, वावर तुमच्या ताब्यात आलं की बस तुमच्याजवळ पैसाच पैसा येते, मग टेन्शन नाही. आकड्या आकडा बी लागते तुमच्या बरोबर आणि पैसे येते तिकून मस्त.
ठीक आहे, बोलतो ना मी आज संध्याकाळीच बोलतो बा त्याले. ठीक आहे, कर मग तुझं काम बा, चालते काम कर, हे काम ते पाणी गिनी बरोबर गेलं पाहिजे बरोबर. चल मी येतो, बसतो तिकडे झाडाखाली बसतो वाटल्यास.
इथंच बसतो वाटते झाडाखाली हे. जाऊ दे आता, आजच्या दिवस काम करावं लागलं आपल्याला बुवा. आता काय घरी काय जाता येत नाही, घरी जर गेलं तर आणखी हे करावं आजच्या दिवस काम, पाहता उद्यापासून याला काहीतरी कल्टी मारता येते. ठीक आहे, बसा मग तुम्ही झाडाखाली, मी पाहतो इकडे पाणी चालू आहे माया, ते काम करावं लागते ना बाबा, मी आपलं काम पहिले असते.
का राजू शिवलाल भाऊ, दुपारी येतो म्हणे तुम्ही, पण इकडे काय दिसले नाही हो आज दिवसभर, काय आले नाही काय वावरातून तुम्ही वापस?
काय चबे काशा, ते आपले मोतीराम काका आले होते ना, ते राजा वावरात आल्यावर आपल्याला सटकता येते का? मला हजर असल्यावर आता पहिले काही टेन्शन नव्हतं आपल्याला. उत्तम काका काही वावरात ये नाही आणि त्याचा पोरगा तिकडं का, त्यामुळे आपणच राजा होतो, कधी घरी या आणि कधी काय करा. पण आता हे आले मोतीराम काका तेव्हापासून का तंग राहा लागू राहिलं, ते वावरात आले की मग मला तिथंच थांबा लागते. हॅलो.
अरे शिवलाल भाऊ, बायती बोलतो बायती. काय भेटलं काय का तो वावर गिवर आहे का?
हे हात धुवूनच लागला बा मागं. काय करणार आता आपण, आपल्या कमिशन तर पाहिजे आपल्याला, म्हणून काय करणार आहे. हो बायती शेठ, इकडलं झालं की मी लावतोच ना तुम्हाला फोन, चालू आहे ना माझा प्रयत्न चालू आहे. ते कसं आहे माहिती आहे का, एक माणूस आहे इकायला तयार, पण त्याची जमीन त्याच्या भावाच्या नावानं आहे. आता त्याच्या भावाची त्याच्या नावानं जरा उतरायला जरा टाईम लागते ना, त्या नावानं उतरल तेव्हा मग इकल ते.
हो, त्याच्या भावाच्या नावानं असेल तर मग ते आपल्या नावानं डायरेक्ट केली तर चालते ना, असेल ते तयार तर.
येले काय माहिती आहे आपल्या गावातला मॅटर, आपल्याला सांगता येत नाही ना. हो बायती शेठ, तुम्ही काय उतावळेपणासारखं नको करू गड्या. मी झाली की सांगतो ना तुम्हाला, फोन लावतो ना. पहिले मला त्याला तयार करू द्या, कसं आहे जरा वेळ लागते ना तयार करायला.
बरं ठीक आहे मग, मला फक्त लावजा लगेच फोन पाहा बरं, दुसऱ्या कोणाला देसाल नाही तर आपण काय आहे तुमचं कमिशन ते देऊ बरं, नाही तर तुम्हाला वाटलं दुसरीकडे जास्त कमिशन भेटते तिकडे देसाल नाही तर तुम्ही सांगता लगे आठवणी ना.
बरं ठीक आहे, लावीन मी तुम्हाला फोन, आता तुम्ही काही लावू नका.
बरं ठीक आहे, ठेवतो मग.
का हो शिवलाल भाऊ, काय चालू होतं? काय जमिनीचं, काय भावाच्या नावानं आहे, काय आहे, काय मॅटर आहे?
कसं आहे ना काशा, पाया कोणाला सांगू नको, तू आपला सोबती जिगरी यार आहे म्हणून तुला सांगतो, नाही दुसऱ्याजवळ बडबड करशील का कोणाजवळ सांगून देशील, सगळं आमचं काम फिसकून टाकशील.
नाही ना हो शिवलाल भाऊ, आपण तुमच्या पुढे जातो का लगे? सांगा ना, काय काय मॅटर आहे काय, पण मी मदत करीन काही तुम्हाला वाटलं शकपरी.
हो, तुझी मदत तर लागेलच. त्याचं मॅटर कसं आहे माहिती आहे का, तुला सांगतो मी. ते मोतीराम काका आहे ना, मोतीराम काकाची 9 एकर जमीन इकडं उत्तम काकाजवळ होती ना. तर आता ते म्हटलं त्याला ताब्यात घ्या म्हटलं, नावाने करून घ्या तुमच्या. एकदा त्याच्या नावाने झाली का नाही, ते तर तुला माहित आहे त्याचा स्वभाव कसा आहे ते वरलीचा. वरली आणि मटक्यासाठी ते तर जमीनही इकायला काढते. मस्त त्याला आपलं गोड बोलून आपलं जमीन इकायला लावता येते. हे बाय तिला पाहिजे म्हणते, ते आपल्याला कमिशन देणार आहे. एक तर त्याची जमीन आहे रोड टच, त्याला भावही चांगला भेटते आणि आपल्याला कमिशन दाबून भेटते ना मस्त चांगलं.
हो, ते बरोबर आहे, पण ते इकल का जमीन? त्याच्याच तर नावानं नाही वाटते पहिले.
अबे आपण म्हटल्यावर काय नाही होत. मी दिलं बरोबर लावून त्याले, म्हटलं घ्या म्हटलं तुमच्या ताब्यात, काय याच्यात हे पडलं म्हटलं, उद्या जर तुमच्या लेकराला भेटणार नाही म्हटलं, असं तसं त्याला सांगितलं बरोबर. ते गेला आता, ते मागते पुतण्याले, नावाने करून घेतल्याशिवाय ते सोडत नाही. आणि एकदा का त्याच्या नावाने झाली की बस, ते इकल्याशिवाय राहतच नाही ना. मग काही टेन्शनच नाही, मग आपलीच झाली समजायचं.
खरोखर बा, शिवलाल भाऊचा दिमाग म्हणजे सैतानी दिमागच आहे बा. कुठून कशी आयडिया काढल काय सांगता येत नाही. पाजा बा शिवलाल भाऊ, जसं आपला बी आमचा बी काही फायदा करजा बा.
अबे माया फायदा झाला की तुमचा फायदा करतो ना मी. तुला माहित नाही का आपण कधी तुझ्या फायदा करतो, पण तू कोणासोबत काढू नको बरं ही गोष्ट, कोणाला माहित नाही झालं पाहिजे पण, नाही तर फिसकाचं आपलं काम.
नाही बा, मी काय कोणाला सांगतो. चला मग, चला जाऊ ना तिकडे आपण जरासं.
खरोखर राजू, सुनील भाऊ, उत्तम काका गेले तेव्हापासून असं गावात असं सुनं सुनच वाटू राहिलं. खरोखर त्यांचा स्वभावच वेगळा होता हो.
हो ना राजा झाबरू, खरोखर राजा ते होते तर मला टेन्शन नव्हतं. आता मला कसं माहिती आहे का, आईची बी काळजी वाटायला लागली. कसं आहे, एक तर मला बी जास्त इथं थांबता येत नाही. आता तिकडे नोकरी म्हटल्यावर ते का ते सांभाळायला लागते आणि हे करायला लागते.
पण तसं काय तुम्ही काकूचं टेन्शनच नका घेऊ, आम्ही सगळे आहो ना. सगळे काय काकूले असं अंतरच पडू देत नाही आम्ही. पण शेवटी असं कसं माहिती आहे का, मनाला कुठेतरी दुःख वाटते हो की खरोखर उत्तम काकासारखा माणूस राजो, देव माणसासारखा माणसाला राजो, देवाने बी लवकरच बोलावून नेलं. त्यांचा आधार म्हणजे या गावातील सगळ्या कुटुंबाला त्याचा आधार होता. कोणी जरी अडचणीत असलं ना तरी ते मदतीला धावून जात होते ना. त्या दिवशीच तर ते गेले म्हणून समजल्याबरोबर सगळं गाव रडलं त्यांच्यासाठी. खरोखर त्यांचा स्वभावच वेगळा होता हो. पण जाऊ द्या आता, काय आता त्याला काही इलाज नाही ना, आपल्या हातात काही नसते ना. जाऊ द्या आता, पण तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, काकूचं बी काही टेन्शन नका घेऊ. काकूले आपल्या पुऱ्या गावाचा आधार आहे, काय तुम्हाला काय टेन्शन नका घेऊ. बरं, मी काय म्हणतो, ते मोतीराम काका काय राहणार आहे का मग इथं?
हो, काकाला म्हटलं मी. मी म्हटलं बा, हे आता एरी का बाबा नाही, तर आता तुम्हीच सांभाळा म्हटलं सगळी शेती.
काय म्हणे काका, सांभाळतो म्हणे का?
हो, बोलले ते. मग ते म्हणे, ते बाबा मागे नाही का हे शेती विकत जाय, यानं अर्धी निर्धी शेती विकली होती त्याची, तर त्याची काही शेती मग बाबांनी आपल्याजवळ ठेवून घेतली होती. तर ते म्हणे ते त्याची शेती त्याच्या नावानं करून द्या म्हणे.
मग तुम्ही काय विचार केला?
आता नावाचं काय, आता ते का परके आहे का? मी आता म्हटलं पूर्ण शेती तुम्हीच वा, पण ते नांदाच लावू राहिले की बाबा ते मा नावानं करून दे म्हणे त्याची ते. पण आता पाहा लागेल ते बाबांनी काय कोणाच्या नावानं केली काय केली, ते ते मागे करून ठेवली होती ना, कागदपत्र करून ठेवलेले आहे बाबांनी. मग ते पाहा लागेल आता, नाहीच म्हटलं तर मग द्या लागेल त्याच्या नावानं करून.
मी काय म्हणतो, कसं आहे माहिती आहे का, मोतीराम काकाचे कोणतरी कानं भरले आणि त्यांच्या नावाने एकदा जमीन झाली की ते काय ठेवणार नाही. तुला तर माहित आहे त्याचा स्वभाव कसा आहे ते वरलीचा याचा त्याचा.
हो ना, वरली वरली तसं सगळी जमीन घालवली त्यानं, म्हणूनच तर बाबानं त्याची जमीन मग आपल्याजवळ ठेवून घेतली होती, नाही तर हे विकून टाकली असती त्यानं.
कसं आहे, पुढे मागे त्यांचा स्वभाव बदललच, पण आता जर त्याच्या नावाने जमीन दिली तर ते विकल्याशिवाय राहत नाही. आणि एक तर कसं आहे, त्याला विकून तिकून लावून देणारे आहेत ना दुसरे आपले, तुम्हाला माहित नाही का आपल्या गावात किती आहे ते. म्हणून तुम्ही एक काम करा, त्याला म्हणा, त्याला सांगा सपशेल म्हणा, मी तुमच्या नावानं करून देत नाही म्हणा, तुम्हाला वाहायची असेल तर सगळी शेती वाहा.
हो राजा झाबरू, पण लगा नाही म्हटलं तर ते काही रागावले नाही पाहिजे.
रागावू द्या ना, रागावले तर काय फरक पडते, पण त्याच्या पोराचा फायदा होते ना, नाही तर त्याच्या पोराचं नुकसान होऊन जाईल ना. यानं जर जमीन विकली तर, हे जर राहिली जमीन तर त्याच्या पोराला कामात तरी येईल, नाही तर मग त्याने विकून टाकली तर काय भेटेल त्याच्या पोराले. म्हणून रागावू द्या रागावले तर. आणि काय करू शकते ते, त्याच्या नावानंच नाही तर त्याचा हक्कच नाही तर ते काय करल. त्यामुळे तुम्ही सपशेल सांगून द्या त्याले.
हो राजा, ते बरोबर आहे, नाही तर यानं जर विकून टाकली तर मग त्याचा पोरगा तर भूमिहीन होऊन जाईल ना. जाऊ दे, तसं करतो मी, सांगतो त्याले आता संध्याकाळी येतो म्हणे, बोलतो म्हणे ते, त्यानं काढली बी गोष्ट तर मी त्याला सपशेल सांगून देतो की बा अजिबात मी तुम्हाला जमीन काही तुमच्या नावानं करून देत नाही, तुम्हाला वाहायची असेल तर सगळी वा, काही टेन्शन घेऊ नका.
पहा मग तुमच्या हिशोबाने करा, ते भांडणावर जरी आले तरी देऊ नका बरं, त्याच्या नावानं करून दिली एकदा की गेली समजा जमीन मग.
नाही ना, बरं झालं तू सावध केलं, मी देत होतो त्याच्या नावानं करून, पण बरं झालं तू सावध केलं. जाऊ दे, मी आता त्याला सपशेल सांगतो ना त्याले.
बरं ठीक आहे, येतो मग मी. असं आहे बा मंडळी, कुणाच्या घरगुती याच्यात आपण बोलणं काही योग्य नाही आहे म्हणा, पण कसं आहे, मोतीराम काकाचा स्वभाव तर तुम्हाला माहित आहे, वरली आणि मटक्यावाल्याचा स्वभाव म्हटलं की ते कसं आहे, त्यांचं सगळ्या कुटुंबाचं नुकसान करणार असते ते. ते कुटुंबाचं नुकसान झालं तरी त्याला काही फरक पडत नाही. म्हणून मग काय आपल्याला जरा बोलावं लागलं, सुनील भाऊले सांगितलं बा समजावून, पाहू आता काय होते ते. कारण कसं आहे माहिती आहे का, मोतीराम काकाच्या नावाने एकदा जर जमीन झाली तर ते वरलीमध्ये पूर्ण घालवल्याशिवाय राहत नाही. कारण वरलीवाल्याचं तुम्हाला तर माहित आहे, एका धड्यानं हुकलं एका धड्यानं हुकलं असं करत करत ते पुरी इस्टेट त्यात घालवतेत, पण वरली लावणं काही सोडत नाहीत. पाहू आता उद्याच्या भागात. आता सुनील भाऊ तर त्याला नाही म्हणणार आहे बा, पण काय माहिती ते ऐकतेत का नाही ऐकत, का भांडण करते, काय होते ते पाहू आता उद्याच्या भागात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.